हाय हॅलो नमस्कार, श्री swamisamarth. आपल्या चॅनेलवरील आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये मी अर्चना तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर वीस तारखेपासून dattjaynti सप्ताह सुरू होत आहे आणि यानिमित्त आपण गुरुचरित्राचं पारायण करतो. जे कोणी swami भक्त पहिल्यांदाच गुरुचरित्राचं पारायण करणार आहेत तर त्यांच्यासाठी गुरुचरित्र पारायणाचे नेमके काय काय नियम असतात ते आज आपण या व्लॉगमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा. गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला जातो आणि गुरुचरित्र वाचल्यानंतर आपल्या जीवनामध्ये खूप सारे बदल घडून येतात. आणि पहिली गोष्ट म्हणजे गुरुचरित्र वाचणारी व्यक्ती ही खूप भाग्यवान व पुण्यवान असते. तर घरी जेव्हा आपण पारायण करतो तेव्हा त्याचा आपल्याला दहा पट फळ मिळत असेल, तर तेच पारायण आपण जेव्हा दत्तक्षेत्रात किंवा swami samarth केंद्रामध्ये करत असतो तेव्हा त्याचे फळ आपल्याला शंभर पट एवढे मिळत असते, कारण ती दत्त महाराजांची पुण्यभूमी आहे. तुमच्या मनामध्ये कोणतीही इच्छा असू द्या, मनापासून संकल्प करून गुरुचरित्र वाचल्यास ती शंभर टक्के पूर्ण होतेच. आपल्या आयुष्यामध्ये अनेक समस्या अडचणी असतात, तर त्या दूर करण्यासाठी आपण गुरुचरित्राचं पारायण केलं पाहिजे. पितृदोष, नोकरी समस्या, आर्थिक समस्या, विवाहास विलंब, अडलेले विवाह अशा प्रकारच्या समस्या असतील व आपला आत्मविश्वास कमी होऊन आपले मनोबल खच्ची झाले असेल, मन स्थिर राहत नसेल, एकाग्रता संपली असेल, आत्महत्येचे विचार मनात येत असतील तर तुम्ही अवश्य गुरुचरित्राचं पारायण करावं. गुरुचरित्राचे पारायण केल्याने आपले दोष कमी होऊन स्वामींचा कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. चला तर मग गुरुचरित्र पारायणाचे नियम काय आहेत ते जाणून घेऊयात. तर सर्वात पहिला नियम आहे, जेव्हा आपण गुरुचरित्र पारायण हे घरी करणार असतो तेव्हा त्याची सुरुवात ही आपण शनिवारी करावी व पारायणाचा शेवट किंवा सांगताही शुक्रवारी करावी. नियम दुसरा आहे, जे सेवेकरी गुरुचरित्र पारायण करणार आहेत त्यांनी गुरुचरित्र पारायण सुरू होण्याच्या अगोदरच्या दिवशी चार श्वान किंवा कुत्रे आणि एक गाय यांना नैवेद्य स्वरूपात छोटी पोळी किंवा चपाती खाऊ घालायची आहे. तर ही पोळी किंवा चपाती का खाऊ घातली जाते? कारण दत्त महाराजांजवळ चार कुत्रे आणि एक गाय असते. गाय ही भूमीचे प्रतीक आहे, तर चार श्वान किंवा कुत्रे हे वेदांचे प्रतीक आहेत. गुरुचरित्र हा पाचवा वेद आहे, म्हणून या पाचव्या वेदाचे वाचन सुरू करण्यापूर्वी आपल्याला भूमिमातेची आणि चार वेदांची परवानगी आणि आशीर्वाद असावा या उद्देशाने आपण एक गाय आणि चार श्वान यांना न विसरता पोळी खाऊ घालायची आहे. गुरुचरित्र वाचनाचा तिसरा नियम आहे, तर गुरुचरित्राचे वाचन करते वेळेस केव्हाही आपण पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करूनच बसावे. तसेच वाचनापूर्वी रोज श्री दत्त महाराजांच्या फोटोची व पोथीची पूजा करून एक माळ श्री गायत्री मंत्र व एक माळ श्री swami samarth या मंत्राचा जप करावा व त्यानंतर श्री गणपती अथर्व शीर्ष वाचून पोथी वाचनास सुरुवात करावी. यानंतरचा नियम आहे चौथा. तर आपण जेव्हा आता सप्ताहामध्ये गुरुचरित्राचं पारायण करीत असतो तर त्याच्या वाचनाची सुरुवात ही आठच्या आरतीनंतर होते. परंतु आपण जर घरी गुरुचरित्राचं वाचन करणार असाल तर गुरुचरित्राचे वाचन हे पहाटे तीन ते सायंकाळी चार या दरम्यान करावे. परंतु दुपारी बारा ते साडेबारा या वेळेदरम्यान गुरुचरित्राचे पारायण हे बंद ठेवावे, कारण ही वेळ श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ आहे. यानंतरचा पाचवा नियम आहे, आपण जेव्हा गुरुचरित्राचे पारायण करीत असतो तेव्हा आपल्यासाठी परान्न हे वर्ज्य आहे. आपली आई, पत्नी व बहीण यांच्या हातचे अन्न खाण्यास काहीही हरकत नाही. तसेच या कालावधीमध्ये अजिबात उपवास करू नये. दोन्ही वेळेस म्हणजे सकाळ आणि संध्याकाळ एक धान्य फराळ करावा. म्हणजे जर तुम्ही पहिल्या दिवशी चपाती खाल्ली तर सातही दिवस तुम्हाला चपातीच खावी लागेल आणि जर तुम्ही ज्वारीची भाकरी खाल्ली तर तुम्हाला सातही दिवस ज्वारीची भाकरीच खावी लागेल अशा प्रकारे. आणि तुम्हाला तसेच जेवणामध्ये फक्त पालेभाज्या खायच्या आहेत. काही कारणास्तव तुम्ही बाहेरगावी राहून मेस किंवा हॉटेलचं जेवण करत असाल तर अशा वेळी स्वखर्चाने बाहेर खाण्यास काहीही हरकत नाही. यानंतरचा नियम आहे सहावा, श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत पुरुषांनी दाढी वाढवू नये, तसेच स्वतःच्या हाताने दाढी करावी व या काळात चामड्याऐवजी नॉयलॉन किंवा रबरी चप्पल जोड वापरावेत, कातडी चप्पल अजिबात वापरू नये. तसेच श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत ब्रह्मचर्य पाळावे. यानंतरचा सातवा नियम आहे, श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत मृतशौच असणाऱ्यांच्या घरी किंवा अंत्यविधीस जाऊ नये. स्वतःच्या कुटुंबात जर मृतशौच आले किंवा जननशौच आले तर अशा वेळेस श्री गुरुचरित्र पारायण दुसऱ्या कोणाकडून तरी पूर्ण करून घ्यावे, अर्धवट सोडू नये. वेळोवेळी घरामध्ये गोमूत्र शिंपडत राहावे. यानंतरचा नियम आहे आठवा, सप्ताह कालावधीत रोज सकाळी व संध्याकाळी श्री गुरुचरित्राच्या पोथीस नैवेद्य दाखवून आरती करावी. रोज रात्री झोपण्यापूर्वी श्री विष्णू सहस्त्रनाम व शांतिपाठ वाचावा.
यानंतरचा नववा नियम आहे श्री गुरुचरित्र वाचनाची पूर्वापार पद्धत. तर ती कशी आहे मी सांगते. दररोज आपल्याला किती अध्याय वाचायचे आहेत. पहिल्या दिवशी अध्याय एक ते नऊ, दुसरा दिवस अध्याय दहा ते एकवीस, तिसरा दिवस अध्याय बावीस ते एकोणतीस, चौथा दिवस अध्याय तीस ते पस्तीस, पाचवा दिवस अध्याय छत्तीस ते अडोतीस, सहावा दिवस अध्याय एकोणचाळीस ते त्रेचाळीस, सातवा दिवस अध्याय चौवेचाळीस ते त्रेपन्न. अशा प्रकारे पूर्वापार पद्धतीने गुरुचरित्र ग्रंथाचे वाचन केले जाते. यानंतरचा नियम आहे दहावा, श्री गुरुचरित्र सप्ताह हा सात दिवसाचे एक पारायण या पद्धतीने करावयाचा असतो. परंतु एकवीस दिवसात तीन पारायण, एकोणपन्नास दिवसात सात पारायण करायच्या देखील पद्धती आहेत. सात दिवसाच्या सप्ताहाची आठव्या दिवशी सांगता करावी व सांगतेच्या दिवशी साडेदहा वाजता श्री दत्त महाराज, श्री कुलदेवता, श्री swamisamarth महाराज व एक श्री गुरुचरित्र ग्रंथाकरिता नैवेद्य मांडावा. ग्रंथाचा नैवेद्य गाईला खाऊ घालावा किंवा स्वतः घ्यावा व त्यानंतरच आपण भोजन करावे. यानंतरचा शेवटचा नियम आहे अकरावा, श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये आपल्या नित्यसेवेमध्ये खंड पडू देऊ नये. श्री गुरुचरित्राचे पारायण सुरू असताना दररोज श्री स्वामी चरित्र सारामृताचे तीन अध्याय व अकरा माळी जप दररोज सुरू ठेवावा. तसेच जमिनीवर चटई किंवा सतरंजीवरती शयन करावे. शक्यतो गाव वेस सोडून बाहेर जाऊ नये. तसेच सात दिवस शुभ बोलावे, कोणाविषयी द्वेष ठेवू नये. श्री गुरुचरित्राचं वाचन हे तीन दिवसीय कधीही वाचू नये. तसेच एक दिवसीय पारायण फक्त दत्तधाम व राष्ट्रसेवेसाठी केले जाते. तसेच वैयक्तिक पारायण किंवा स्वतःच्या इच्छापूर्तीसाठी संकल्प करून सात दिवसाचे पारायण करावे. तर पहा, थिओसॉफिकल सोसायटीच्या अध्यक्षा विदुषी ॲनी बेझंट म्हणतात की गुरुचरित्राची एक एक ओवी म्हणजे एक सिद्ध मंत्र असतो. त्याच्या उच्चाराने उत्पन्न होणारे चिदाकाशातील कंप म्हणजे अत्यंत कल्याणकारक असे विकसित रंगाचे चिदाकार किंवा विचार लहरी होत आणि या लहरी इतर कोणत्याही उच्चाराच्या लहरीतून फारच प्रभावी असतात. अशा या दिव्यदृष्टी कंपन लहरी गुरुचरित्र आणि सप्तशती या दिव्य ग्रंथातील मंत्रांमुळे निर्माण होतात आणि या निर्माण होणाऱ्या लहरी सारख्याच रंगाच्या व आकाराच्या असतात हे प्रयोगाने सिद्ध झालेले आहे.
पाचवा वेद मानल्या जाणाऱ्या अशा या दिव्य ग्रंथाचे पारायण तुम्ही वीस तारखेपासून दत्त जयंतीनिमित्त करू शकता. घरी किंवा swami samarth केंद्रामध्ये तुम्ही नक्की पारायण करा. I hope तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल. व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्लॉगसह. तोपर्यंत धन्यवाद. श्री swami samarth.